नमस्कार मंडळी. मंडळी, पीएम किसानचा 20वा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता हा कधी जमा केला जाणार आहे, आपल्याही मनात प्रश्न असेल. कारण तर बऱ्याच काही व्हिडिओच्या माध्यमातून सध्या सांगितलं जात आहे, अमुक तारखेला हे पैसे जमा केले जातील, तमुक तारखेला हे पैसे जमा केले जातील, तारीख जाहीर, अशा पद्धतीचे बरेच काही व्हिडिओसुद्धा असतील. आणि मी सुद्धा 18 तारखेचा एक व्हिडिओ टाकला होता. 18 तारखेला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 18 तारखेला याच्या संदर्भात काही माहिती दिली जाईल, जे काही नरेंद्र मोदी असतील त्यांच्या माध्यमातून पैसे वाटप केले जातील 20 तारखेपर्यंत. परंतु तसं घडताना दिसत नाही. नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही किंवा त्या पोर्टलवरती सुद्धा माहिती देण्यात आली नाही. आता हे नेमके पैसे कधी जमा केले जाणार? नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता, या हप्त्याचे पैसे एकत्र मिळणार का? म्हणजेच पीएम किसानचा हप्ता असेल, नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता असेल, हे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का? आणि एकत्रित मिळाले तर मग किती पैसे मिळणार? या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी पीएम किसानचे पैसे 20व्या हप्त्याची हा तारीख जाहीर करण्यात आलेली आहे, या तारखेला पैसे जमा होतील, त्या तारखेला पैसे जमा होतील, अशा पद्धतीचे बरेच काही व्हिडिओ आपण पाहिलेले असतील. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा 7व्या हप्त्याचे पैसे 2000 रुपये मिळतील, 10,000 रुपये मिळतील, असे आपण आपण व्हिडिओ पाहिलेले असतील. परंतु तसं काही होणार नाही. पीएम किसानचे 2000 रुपये, नमो शेतकरी सन्मान निधीचे 2000 रुपये, 2000 रुपये अशा पद्धतीने 4000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाऊ शकतो. परंतु त्यासाठी कोणत्याही प्रकारची तारीख सध्या तरी जाहीर करण्यात आली नाही. कारण तर नरेंद्र मोदी यांचा जो काही बिहारचा दौरा असेल त्याच्यावरती टिपाटिपणी झाली, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर या तारखेला पैसे जमा केले जातील, त्या तारखेला पैसे जमा केले जातील, 18 तारखेला हे पैसे जमा केले जातील, 18 तारखेला काही माहिती दिली जाईल, पोर्टलवरती काही माहिती दिली जाईल, अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर 20 तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जातील अशी एक अपेक्षा होती. परंतु सध्या तरी कोणत्याही प्रकारची तारीख जाहीर करण्यात आली नाही. जे काही 2000 रुपयाचा हप्ता असेल पीएम किसानचा, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा 2000 रुपये, अशा पद्धतीने 4000 रुपयाचा हप्ता हा एकत्र मिळू शकतो. त्यासाठी जर तारीख जाहीर करण्यात आली तर या संदर्भात आपण माहिती चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. नेमके आपण जर आधार अपडेट केले नसेल तर आधार अपडेट करा. त्याचबरोबर जर आपल्याकडे KYC केलेली असेल तर आपल्याला परत काही करायची गरज पडणार नाही, आपल्या डायरेक्ट खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता ही तारीख कधी जाहीर केली जाते या संदर्भात जर काही माहिती आली, अधिकृत जर काही माहिती आली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.